पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता एकोणतीस हजार पाचशे रुपये हेक्टरीप्रमाणे जे की या जिल्ह्यातील व या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर त्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर आज दुपारी तीन वाजतापासून याचे जे काही पैसे आहेत ते डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या तालुक्यातील जमा होतील. तर इथं यादी जी आपण इथं ओपन केलेली आहे तर त्यामध्ये अकोला जिल्हा आहे. तर इथं तुम्हाला जिल्ह्याची यादी तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर इथं तालुक्यांची यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर यामध्ये पहिला जो जिल्हा अकोला, अकोल्यामधील जे काही तालुका आहे त्यामध्ये पातूर आहे, अकोलामध्ये अकोट आहे, त्याचप्रमाणे पातूर आहे, बार्शी टाकळी आहे, बाळापूर आहे, मूर्तिजापूर, अकोट, तेलोरा, पातूर, तर असे जे काही तुम्हाला दिसेल. त्यानंतर दुसरा जो जिल्हा आहे यामध्ये अमरावती, अमरावतीमध्ये जे तिसवा आहे, त्यानंतर मोर्शी आहे, वरुड आहे, अंजनगाव, नांदगाव खंडेश्वर. तर तुम्हाला इथून जे चेक करून घ्यायचं तुमचा कोणता तालुका आहे. तर इथं जे आहे मी थोडी इन्फॉर्मेशन त्याचप्रमाणे इथं खाली ड्रॅग करत आहे. तर तुम्हाला याचा जो काही स्क्रीनशॉट जर पाहिजे असेल तर तुम्ही इथून काढून घ्यायचा आहे. तर अमरावती झाल्यानंतर दुसरा जो काही इथं जिल्हा येईल, त्यानंतर अमरावतीच आहे यामध्ये. त्यानंतर इथं दुसरा जिल्हा इथं लागलेला आहे. अमरावती झाल्यानंतर अहमदनगर, अहमदनगरमध्ये कोपरगाव, नगर, नेवासा, त्यानंतर जे काही राहुरी आहे, तर शेगाव आहे, श्रीरामपूर आहे. तर इथं तुम्हाला अहमदनगरमध्ये हे जे तालुके आहे ते तुम्हाला इथं यादी दाखवत आहे. त्यानंतर अहमदनगर झाल्यानंतर दुसरा जो काही जिल्हा येईल ते खाली तुम्हाला दिसेल. तर इथून तुम्ही चेक करून घ्या. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आज दुपारी तीन वाजल्यापासून जे काही पीक विम्याची रक्कम डी बी टीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. तर अहमदनगर जिल्हा इथं सुरू आहे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्सची तक्रार जर नवीन नोंदवायची असेल तर ते कशाप्रकारे नोंदवायची आहे, नवीन प्रोसेस आलेली आहे, नवीन ॲप्लिकेशनसुद्धा आहे, तर ते कशाप्रकारे नोंदवायचे आहे, सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या फ्युचर त्याचप्रमाणे O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर इथं कोल्हापूर आहे. कोल्हापूर झाल्यानंतर इथं छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काही तालुक्यांचे जे काही नाव आहे ते गंगापूर. तर इथं तुम्हाला तुमचं जे काही तालुका आहे ते तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. तर आता शेतकऱ्यांच्या नावानुसार गावानुसार सुद्धा यादी इथं अपडेट झालेली आहे. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. त्यामध्ये तुमच्या जे काही जिल्ह्यांचे तालुक्यांचे नावे तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल. तर आता यामध्ये तुमचा जो काही तालुका आहे इथं तालुका चेक करून घ्या. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर आता इथं तुम्हाला दुसरा जिल्हा इथं लागलेला आहे जळगाव जिल्हा. छत्रपती संभाजीनगर झाल्यानंतर जळगाव जिल्हा, तर इथं मध्ये त्यामध्ये तुमचा तालुका चेक करून घ्या.
त्यानंतर आता दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचा पीक विमा अगदी एक रुपयामध्ये भरता येणार का ते चेक करून घ्या. तर ते कशा प्रकारे चेक करायचे आहे, तर ही योजना बंद झाली का यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचे जे काही तालुके आहे तालुक्यातून चेक करून घ्या, यामध्ये तुमचा तालुका आहे का. जळगाव तालुका झाल्यानंतर इथं तुम्हाला जे काही जळगाव आपला जिल्हा झाल्यानंतर इथं तुम्हाला जालना जिल्हा आलेला आहे. जालनामध्ये जालना जिल्हा आहे. तर इथं तुम्हाला तुमचा जो काही जिल्हा आहे धवसांगी आहे, जालना आहे, परतूर आहे, बदनापूर आहे, त्याचप्रमाणे मठ्ठा आहे. इथं तुम्हाला तुमचा जो काही जिल्हा आहे इथून जिल्हा चेक करून घ्या. त्यानंतर खाली येऊया आपण. जालना जिल्हा झाल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही नाव जे आहे इथं पुन्हा पुन्हा येत आहे. जे काही ज्या शेतकऱ्यांनी डबल डबल तक्रारी केल्या होत्या तर त्यांचे पुन्हा लिस्ट इथं अपडेट झालेली आहे, त्यामुळे तालुक्यांची यादी इथं तुम्हाला डबल डबल दिसत असेल. त्यानंतर इथं ठाणा जिल्हा, ठाण्यामध्ये दोनच आहे. त्यानंतर इथं धाराशिव, आता धाराशिव जिल्हा जे इथं सुरू झालेला आहे. धाराशिव जिल्हा झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला धाराशिव जिल्हा इथून चेक करून घ्या. वाशी आहे, उमरगा आहे, धाराशिव आहे, तुळजापूर आहे. तुमचा जो काही जिल्हा आहे लोहारा आहे, वार्शी आहे, कळंब आहे, तुळजापूर आहे. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. धाराशिव जिल्हा झाल्यानंतर धुळे जिल्हा, तर यामध्ये धुळा जिल्हा आलेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये शिरपूर आहे, साक्री आहे, सिंदखेडा आहे, धुळे आहे, सिंदखेडा आहे, पुन्हा शिरपूर आलेला आहे. तर हे जे पुन्हा पुन्हा नाव यायचे म्हणजे त्या श जे काही पुन्हा पुन्हा इथं ॲड जे आहे इथं करण्यात आलेलं आहे, जे की पी डी एफ नवीन आलेले आहे. धुळे झाल्यानंतर इथं नांदेड जिल्हा आलेला आहे. यामध्ये नांदेडमध्ये तुमचा जिल्हा इथं चेक करून घ्या. त्याचप्रमाणे इथं तुमचा जो काही तालुका आहे तालुका इथून चेक करून घ्या. हदगाव आहे, कंधार आहे, भोकर आहे, हदगाव आहे, कळमेश्वर आहे. तर इथं तुमचा जो काही हिंगणा आहे, तर तुमचा जो काही त्यानंतर इथं नागपूर लागलेला आहे. नागपूर इथं नागपूरमध्ये चेक करून घ्या तुमचा तालुका कोणता आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आज डी बी टीच्या माध्यमातून तीन वाजल्यापासून या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होईल. नाशिक आहे, नाशिक चेक करून घ्या सर्वजणांनी. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी आता रब्बीचा पीक विमा भरलेला तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी इथं तक्रार नोंदवून घ्यायची आहे, तरच तुम्हाला भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये इथं डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा होईल. तर नाशिक आपण फास्ट घेतलेला आहे. त्यानंतर परभणी इथं सुरू झालेलं आहे. परभणी परभणीवाले शेतकरी इथून चेक करून घ्या. तर परभणी त्याचप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तिथं गंगाखेड आहे, पाथरी आहे, पूर्वा आहे, सेलू आहे, सोनापेठ आहे जे काही परभणीमध्ये येते.
इथं परभणीवाल्यांनी शेतकऱ्यांनी चेक करून घ्या. त्यानंतर पालघर आहे, पालघर आता सुरू झालेलं आहे. पालघर झाल्यानंतर इथं पुणे, तर तुमचा जो काही तालुका इथून चेक करून घ्या. त्याचा जो काही स्क्रीनशॉट आहे तिथून व्हिडिओ जे आहे स्लो मोशनमध्ये घेऊन तुम्ही जे याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला जे काही पुणे आता सुरू झालेलं आहे, पुणेमध्ये चेक करून घ्या. तर इथं पुणे जे काही तालुका, त्याचप्रमाणे इथं जे काही जिल्ह्यांची यादी तुम्हाला इकडच्या फ्रंट साईजला, त्यानंतर राईट साईडला त्याच्या तालुक्यांची यादी तुम्हाला बघायला मिळेल. जे काही आता पुणा जिल्हा इथं सुरू झालेला आहे. तर यामध्ये तुम्ही तुमचा जिल्हा त्याचप्रमाणे तालुका इथून सिलेक्ट करून घ्या. तर आज त्यानंतर इथं बीड सुरू झालेलं आहे. आता बीडमध्ये केज आहे, केरवाई आहे, धारुरा आहे, परळी आहे, बीड आहे. तर इथं तुम्हाला चेक करून घ्या तुमचा जो काही तालुका आहे, जिल्हा आहे. बीड जिल्हा झाल्यानंतर दुसरा कोणी जिल्हा येईल. त्याचप्रमाणे हेक्टरी एकोणतीस हजार पाचशे रुपयेप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा करण्यात येणार आहे. बीड झाल्यानंतर इथं बुलढाणा जिल्हा आता सुरू झालेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी इथं चेक करून घ्या की तुम्ही तुमचा जो काही तालुका आहे इथं आहे की नाही. त्याचप्रमाणे गावाच्या नावानुसार शेतकऱ्यांची नावंसुद्धा आलेली आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांना किती भरपाईची रक्कम इथं मिळणार आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा, ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर. त्यानंतर यवतमाळ जिल्हा इथं आलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यांमध्ये आता तुम्ही इथून चेक करून घ्या, पुसद आहे, डिग्रस आहे, आर्णी आहे, उंबरखेड आहे, कळंब आहे, दारव्हा आहे, डिग्रस आहे, नेर आहे, बाबुळगाव आहे, पुसद आहे, राळेगाव आहे, अहमदपूर आहे, उदगीर आहे. जे काही तुम्हाला तुमच्या गावाचे नाव आहे तुम्हाला इथे दिसत असेल. त्याचप्रमाणे इथं लातूर आता सुरू झालेलं आहे यवतमाळ जिल्हा झाल्याच्यानंतर. त्यानंतर इथं वर्धा आता सुरू झालेला आहे. वर्धामध्ये जे काही कारंजा येते, तर तुम्हाला इथं कारंजा तुमचं जे काही येते आर्वी, सेलू, वाशिम, वाशिम जिल्हा सुरू झालेला आहे, मानोरा आहे, मंगळूरपीर आहे, मालेगाव आहे. तर इथून तुम्ही तुमचा जो काही तालुका आहे इथून चेक करून घ्या. मंगळूरपीर आहे, मानोरा आहे, मालेगाव, रिसोड आहे. तर तुमचा जो काही जिल्हा आहे, जिल्हा झाल्यानंतर इकडे तुम्हाला तालुक्यांची यादी बघायला मिळेल. सांगली आता सुरू झालेला आहे. सांगलीमध्ये शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या. तर यामध्ये तुमच्या सांगली जिल्ह्यामध्ये जे काही तालुके आहे तर बरेच तालुक्यामधून वगळलेले आहे. तर पुन्हा पुन्हा त्यांचे जे काही नाव आहे इथं ॲड झालेलं आहे. आता सातारा सुरू झालेलं आहे. साताऱ्याचे शेतकरी बांधवांनी इथून चेक करून घ्या. तर सोलापूर आता सुरू झालेलं आहे. सोलापूर सोलापूर झाल्याच्या नंतर आता जे काही आपल्याला उर्वरित जिल्हे राहिलेले आहे सोलापूर, त्यानंतर येथील तालुक्यांची यादी चेक करून घ्या सर्व शेतकरी बांधवांनी. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून याचे जे काही पैसे आहेत ते इथं आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पीक विम्याची रक्कम इथं जे काही उर्वरित राहिलेलं आहे ते आता जमा होणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांनी इथं चेक करून घ्या. हिंगोली जिल्हा आता सुरू झालेला आहे. हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांनी तुमचा तालुका आहे की नाही यामध्ये चेक करून घ्या.
त्यानंतर आता जे की डी बी टीच्या माध्यमातून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही पीक विम्याची रक्कम इथं जमा होणार आहेत. तर एवढे जे काही तुम्हाला जिल्हे दाखवण्यात आलेले आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये अकोला अकोला जिल्हा झाल्यानंतर इथं जे काही आता पुन्हा हे पी डी एफ जे इथं आलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुम्ही तुमच्या तालुक्यात व जिल्ह्यांची पात्र जिल्ह्यांची यादी आलेली आहेत. तर आज दुपारी तीन वाजल्यापासून डी बी टीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, ज्यांनी क्लेम केलेले आहेत आणि ई पीक पाहणी केलेली आहेत. Thank you.